मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस तेल्हाऱ्यात उत्सवमय, विविध कार्यक्रमाचे आयोजन, भाजप कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती. तेल्हारा तालुक्यात भारतीय जनता पक्षाच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस उत्साहात आणि समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन सेठ बन्सीधर विद्यालय, तेल्हारा येथे करण्यात आले होते. या विशेष कार्यक्रमाला लोकप्रिय आमदार प्रकाशराव भारसाकळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात भारत माता आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी परिसरात रक्तदान शिबिर आणि वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वृक्षारोपणाचा शुभारंभ आमदार प्रकाश भारसाकळे, सेठ बन्सीधर विद्यालयाचे अध्यक्ष श्री गोपालदासजी मल्ल, उपाध्यक्ष श्री बेनीप्रसादजी झुंझुनवाला, तालुका भाजप अध्यक्ष गणेश रोठे, माजी अध्यक्ष गजानन उंबरकार, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठ अध्यक्ष विठ्ठल खारोडे, संचालक ओमप्रकाश झुंझुनवाला यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाला भाजपा पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. सदरील कार्यक्रमांमध्ये नगर परिषद अध्यक्ष जयश्री पुंडकर, गजानन नळकांडे, केशव ताथोड, बाबुराव शेडके, रुपेश राठी, महेंद्र गोईंका, संदीप सोळंके, सतीश जयस्वाल, लखन राजनकर, मोनिका वाघ, सुनीता बगाडे, प्रतिभा बरिंगे, आरती गायकवाड, स्वाती गंभीरे, गणेश इंगोले, शिवा काळे, नरेश आप्पा गंभीरे, सुनील राठोड, मंगेश सोळंके, विजय देशमुख, लखन बगाडे, मंगेश ठाकरे, योगेश भरुका, विठ्ठल मामनकार, राजू गावंडे, शेरूभाई, अक्षय कापसे, बाबूशेठ पालिवाल, विठ्ठल भाकरे यांच्यासह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन आणि नियोजनासाठी सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.